महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून केली. असा आशीर्वाद या सोलापूर जिल्ह्याला लाभलेला असे आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही, कारण विजय आपल्याला आता समोर दिसत आहे. शिवरत्नच्या या प्रांगणामध्ये ही आपली सभा आहे, जिथं विजयदादांचा अस्तित्व आहे, जिथं चरणस्पर्श आहे, शंकरराव मोहिते पाटलांची समाधी आहे. इथं फक्त विजयाची औपचारिक घोषणा आपल्याला दोन जून रोजी होणार आहे, एवढंच या ठिकाणी बाकी आहे. पण या सगळ्या या सात तारखेच्या मतदानापर्यंत मित्रांनो आपल्याला जात असताना अनेक गोष्टींचा विचार, अनेक गोष्टींचा सांभाळ, अनेक गोष्टींची दक्षता या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागणार आहे. कारण पुढे भाजपचा उमेदवार आणि भाजपची जुमलाशाही, खोटं बोल पण रेटून बोल, टेलिव्हिजनवर आपण सहज टीव्ही ऑन केला की जाहिरातीचा बडीमार, असं सगळीकडनं की जे लोकांना नको आहे असा सगळीकडनं बडीमार होत असताना आपण सगळ्यांनी की आपल्या गावातील, आपल्या भागातील प्रत्येक शेतकऱ्याला, सामान्य जनतेला, बहुजन समाजातील प्रत्येक घटकांना हे समजून सांगितलं पाहिजे की धैर्यशील मोहिते पाटलाची उमेदवारी ही सोलापूर जिल्ह्याच्या अस्तित्वाची ही उमेदवारी आहे. हे नुसती अकलूज पुरती सीमित असणारी उमेदवारी नाही, तरी सोलापूर जिल्ह्याची अस्मिता जपणारी ही उमेदवारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी बोलणारे अनेक वक्ते आहेत, जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. मी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांचा आशीर्वाद या ठिकाणी घेऊन, आपले उमेदवार आदरणीय बाळदादा यांचा आशीर्वाद घेऊन आपले उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना निवडणुकीसाठी माढा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, साठे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्या विजयासाठी खारीचा वाटा उचलण्यासाठी एक निर्धार, एक पक्का निर्धार आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एकच जाता जाता गोष्ट सांगतो की कृतज्ञता कशी असते. आयुष्यात पक्ष, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात, पण कृतज्ञ आणि कृतज्ञता या दोन गोष्टी आयुष्यात आपण जपायच्या असतात. एका हरणीच्या मागे एक शिकारी शिकार करण्यासाठी पळत असतो.
आणि या शिकाऱ्याचा बचाव करण्यासाठी ती हरणी एका जंगलातल्या एका वेलीच्या मागे स्वतःला दडवते आणि त्या शिकाऱ्याला ती हरीण दिसत नाही, कारण घनदाट वेली असते. पण एक तास झाल्यानंतर त्या हरणीचा मोह काय राहत नाही. ज्या वेलीनं तिला लपवलेलं असतं तीच वेली ती हरीण थोड्या वेळानं कुरतडायला सुरुवात करते आणि थोड्या पंधरा वीस मिनिटांना, अर्धा तासानं अख्खी वेली ती खाऊन टाकते. जशी वेली खाऊन टाकते तसं ती शिकाऱ्याच्या समोर निदर्शनास येते आणि त्या शिकाऱ्याची ती शिकार बनते. मित्रांनो, सांगायचा एवढाच धागा आहे की गेल्या निवडणुकीला याच शिवरत्नचा आधार घेऊन, याच शिवरत्नचा छायेखाली, वेलीखाली हा आपला चालू उमेदवार जो विरोधकांची शिकार होणार होता त्याला आपण शिकारीपासून वाचवलं. पण आज ह्या शिकार मात्र त्याची दृष्टी.